आपल्या चॅनलवर आपण दोन प्रकारच्या वड्या केलेल्या आहेत, काळ्या तिळाच्या वड्या आणि पांढऱ्या तिळाच्या वड्या. आत्ता आपण पांढऱ्या तिळाच्या वड्या बघत आहोत. पांढऱ्या तिळाच्या वड्या आपण पूर्णपणे गुळाच्या बनवणार आहोत, यामध्ये साखरेचा वापर करणार नाही आहोत आणि हे पॉलिश न केलेले तीळ आपण वापरत आहोत. त्यासाठी आपण जेवढे तीळ घेतलेले आहेत तेवढ्याच प्रमाणामध्ये आपण गूळ घेतलेले आहे आणि गुळाला विरघळवण्यासाठी आपण थोडंसं पाणी घालायचं आहे आणि अशा पद्धतीने सर्व गूळ व्यवस्थित विरघळून घ्यायचा. बऱ्याच जणांना चिक्की खाताना दाताला चिकटते, त्यासाठी आपण आपल्या चिक्की बनवताना आपल्या चॅनलवर एक ट्रिक सांगणार आहोत. आपण जेव्हा गूळ विरघळवतो तेव्हा त्याच्यामध्ये चिमूटभर सोडा घालायचा, खायचा सोडा. त्यामुळे आपला जो गूळ आहे तो हलका होतो आणि जेव्हा आपण वडी बनवतो तेव्हा ती चिकट होत नाही, एकदम कुरकुरीत क्रिस्पी लागते. आता या स्टेजला आपण तीळ घालायचे आहेत आणि गूळ आणि तीळ व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आपण मकर संक्रांतीसाठी तिळाची वडी बनवतोय, पण तीळ वर्षभर खाल्ले पाहिजेत. तिळामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये असते. तसेच तीळ आपल्या मांसपेशी आणि हाडांसाठी सुद्धा उपयुक्त असते. शरीराला ऊर्जा देण्याचं काम करतं. आपलं वजन नियंत्रण ठेवण्यासाठी सुद्धा तीळ खूप उपयोगी पडतात. मधुमेहाचा त्रास ज्यांना आहे त्यांनी नियमित तीळ जर खाल्ले तर त्यांची इन्सुलिन नियंत्रणात राहण्यासाठी खूप मदत होते. तिळाची वडी तयार झाली का ते चेक करण्यासाठी छोटीशी गोळी बाहेर काढून चेक करायची की गोळी व्यवस्थित कडक होते का. आपला चिक्की तयार झाली आहे तर आपण गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच ताटाला तूप लावून आपण वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. आपण याला वेगवेगळ्या शेपमध्ये तयार करू शकतो. आपल्याला जर वड्या तयार करायच्या नसतील, लाडू करायचे असतील तर ह्याच मिश्रणाचे आपण लाडूसुद्धा तयार करू शकतो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपले जे सण आहेत त्यांचा आणि आपल्या खाद्यसंस्कृतीचा खूप जवळचा संबंध आहे. आपल्या सणांना जे देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी ज्या रेसिपीज आहेत त्या सर्व आपल्या आरोग्याला फा फायदेशीर आहेत. आपल्या ऋतूंना आप ऋतुमानामध्ये आपल्या शरीराला, आपल्या आरोग्याला त्यांचा फायदा होईल अशा पद्धतीनेच बनवले आहेत. त्यामुळे आपण देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी जरी आपण पदार्थ बनवत असलो तरी ते आपल्या आरोग्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त असतात. तिळामध्ये तांबे, मॅग्नीज, कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह, phosphorus, vitamin B one, vitamin B six, thiamine, folate, niacin, selenium, zinc यासारखे घटक आहेत, जे म्हणून आपण तिळाला मूर्ती लहान पण कीर्ती महान म्हणतो. म्हणजे एवढा छोटासा तीळ आहे पण तो एवढा पौष्टिक आहे की आपण तिळाच्या वड्या जर नियमित खाल्ल्या तरी आपल्याला कुठल्या दुसऱ्या वेगळ्या व्हिटॅमिनसाठी गोळ्या खायची गरज नाही.
तुम्हाला सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि तीळ तिळगुळाची रेसिपी कशी वाटली ते नक्की बघा. आणि आपण काळ्या तिळाच्या पण वड्या तयार केलेल्या आहेत, त्यांची पण रेसिपी पहा. आणि जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. यावर्षीच्या संक्रांतीला घरीच तिळगुळाच्या वड्या बनवा आणि कशा झाल्या त्या कमेंटमध्ये नक्की सांगा.